शिवसेनेचे दोन उपनेते व्यासपीठावर आहेत सचिन भाऊ अहिर आहेत आणि भूमिपुत्र म्हणून ज्यांचा उल्लेख झाला ते बबन थोरात आहेत आमच्या भांडूपच्या दिपमाला ताई बडे आहेत त्या सुद्धा याच भागात आहेत म्हणलं ओझर त्याचा हा आज येण्याचं प्रयोजन असं होतं आपलं की आपले नाऊली शेख ते एक प्रपोजल घेऊन आले सामना कार्यालय की तुम्ही जुन्नरला खूप दिवस आला नाही तुला येण्यासारखं काय असेल ते मला बोलवा त्यापूर्वी आलेलो आहे मी म्हटलं प्रपोजल काय सांगा तुमच गमती नाही बोल म्हणजे करते म्हणजे माउली शेठचा वाढदिवस आणि बैलगाडा शर्यत तुम्ही यायला मी म्हटलं फक्त त्यासाठी येणार त्या त्यानिमित्तानं आपल्याला कार्यकर्त्यांच्या झुंधन मध्ये कोण राहिले कोण गेले ते बघू द्या आणि मग सचिन भाऊ आम्ही सगळ्यांनी ठरवलं आदित्य शिरोडकर या भागातल्या सगळ्या तालुक्यात जाऊन आपण थोडी झाडा झडती घेऊया सगळ्यात आधी मी माऊली शेठचं चिंतन करतो या सगळ्या पडझडीत जे कडवट शिवसैनिक आहेत असंख्य या भागामध्ये हे जाणार नाहीत त्याचं नेतृत्व माऊली शेठ ठामपणे करतात निवडणुका येतात निवडणुका जातात मला सकाळी कोणीतरी सांगितलं आणि मी म्हणालो की विधानसभेची तयारी आपण आता केली पाहिजे दोन हजार एकोण एकोणतीस ला जुनदार आपल्याला लढावंच लागेल आणि हे मी वारंवार सांगतो आज सकाळी सांगितलं अजून चार वर्ष आहेत चार वर्ष फार नाहीये चार वर्ष आता लगेच निघून जातील एक वर्ष निघून गेले सगळ्यांना संधी देऊन झालेली राष्ट्रवादी झाली अपक्ष झाले अजून काय भाजप झाले सगळे झालेले आहेत आता पुन्हा एकदा इथे शिवसेनाच आपली आणि काय झालं तरी जुलै आपल्याला दोन हजार एकोणतीस लाईच म्हणजे लढाईच सेटलमेंट नाही काही नाही ही जागा आमची आहे या वेळेला प्रयत्न केला पण आमची जागा आहे आमचा आमदार जिंकला आम्ही पवार साहेबांना खूप समजून सांगतो बैठका आणि महाविकास आघाडी होती सगळं काही होत सारखं वाटत होत की इथे फॉर्म घेऊ आपण शेवटी शिस्त मोडायला नको महाविकास आघाडी आणि माननीय पवार साहेबांचे सुद्धा सारखी ज्या मतदारसंघावर त्यांना वाटत होत की इथे आपली ताकद आहे असेल पण इथे खरी ताकद जर कोणाच्या असेल तर ते आपल्या शिवसेनेची हिशोब कोणी सांगितलं जी काही चौसष्ट हजार मतं पडली आहेत महाविकास आघाडीला त्यातली चाळीस हजार मतं कोणाचे आणि जो आमदार जिंकलाय त्यातली पण चाळीस आपली आहे चाळीस हजार मत महाविकास आघाडीतले आपले शिवसेनेचे आहेत आणि जो जिंकलाय आमदार त्यातली चाळीस पंचेचाळीस मत आपली आहे त्याच्यामुळे हा आपला ऐंशी पंच्याऐंशी हजाराचा ठोक पाले किल्ला आणि उद्या जेव्हा इथे मशाल चिन्ह घेऊन आपण उभे राहू तेव्हा आतापासून जर तुम्ही कामाला लागलात तर पंच्याऐशी चे एक लाख पाहिला तुम्हाला वेळ पुन्हा एकदा फडकावायचा आणि त्याची ही आपण सुरुवात पण विधानसभेच्या आधी जिल्हा परिषद आहे इतर लहान निवडणूक आहेत त्यासाठी जिल्ह्यातले या भागातले पदाधिकारी काय पावलं टाकणार कारण जेव्हा जागा वाटपाला आपण पाहू तेव्हा खाली कोणाचे काय लागले जिल्हा परिषदा किती आहेत अमुक किती आहेत अमुक किती आहे याचा हिशोब लावला जातो आणि त्या चर्चेमध्ये आपल्याला मागे हटावं लागतं तेव्हा ज्यांना जुन्नर मध्ये अमेरिका लढायच्या आहेत त्या सगळ्यांनी आपापल्या भागातून जिल्हा परिषदेचे उमेदवार निवडून आणणं ही सगळ्यांची पक्षाची गरज मला असं वाटतंय सगळ्या भागातले पदाधिकारी आपण मग अशी बहुतेकांची नावं घेतली पदाधिकारी राहिलेले आहेत तुटलेले आहेत त्यांची जोपासना करण्यात आली तुम्ही काय केलं पाहिजे सगळ्यांनी जिल्हा प्रमुखांना तालुका प्रमुखांना सांगेन पदाधिकारी किंवा शिवसैनिक माझ्याकडे येईल याची वाट नका तुम्ही त्यांच्याकडे जायला पाहिजे तुम्ही गावागावात जायला पाहिजे पक्ष कसा वाढतोय आर एस एस कशी वाढते भाजपा कसा वाढतोय याचा अभ्यास करा तुम्ही अभ्यास करा जे कालपर्यंत आपण करत होतो जे आपण करत होतो ते तो आता तोच मार्ग तीच तो स्ट्रॅटेजी आता हे लोक करा बाकी त्यांच्याकडे काही का नाही पैशाची ताकद आहे यंत्रणा हाताशी आहे खरं आहे यंत्रणा हाताशी आहे पण बाळासाहेब ठाकरेने शिवसेना स्थापन केली तेव्हाही काँग्रेसमध्ये पैसा होता यंत्रणा होती आणि तरीही आपल्यासारखा फाटका शिवसैनिक त्याला पुरून उरला होता है। हैराण केलं होतं या सत्ता आणि त्यासाठी लोकांना संघर्ष हवा असतो आज आपण विरोधी पक्षात आहोत ना मग आपण सत्ताधाऱ्यांसारखं वागू आम्ही विरोधी पक्षात आहोत मी तर काय विरोधी पक्षात असतो सत्ता असली तरी आपली मी विरोधी पक्ष कारण मला माहितीये की माझा जन्म विरोधी पक्षासाठी आहे सत्तेसाठी नाही तेव्हा सत्ताधाऱ्यांसारख विरोधी पक्षात राहिलेला कार्यकर्ता नेता आणि पदाधिकारी सत्ताधारीच्या आवेशात गोरतो तेव्हा त्याचा पक्षाला घड गर मी विरोधी पक्षात आहे लोकांनी माझ्यावरची विरोधी पक्षात राहण्याची जबाबदारी दिलेली आहे म्हणजे मला संघर्ष केला पाहिजे मला सत्ताधाराशी तडजोड करून चालणार नाही कोणत्याही परिस्थितीत बाळासाहेब ठाकरेने कधी केली नाही म्हणून लोक त्यांचं नाव काढतायत लक्षात घ्या मी जेव्हा विरोधी पक्षात आहे तेव्हा मी ती भूमिका चोख बजावायला पाहिजे आणि माझा संघर्ष जो आहे जनतेच्या प्रश्नावरचा महाराष्ट्राच्या प्रश्नावरचा शेतकऱ्यांच्या प्रश्नावरचा हा माझ्या भागातल्या जनतेला माझा संघर्ष रोज दिसायला पाहिजे आणि त्या संघर्षामध्ये जनता सामील आपोआप होईल स्वतः होईल यासाठी वातावरण निर्माण शिवनेरी आहे छत्रपतींची भूमी आहे शिवाजी महाराजांनी काय केलं लोकांना त्यांच्या आंदोलनामध्ये स्वराज्याच्या सामील करून घेतलं लोक सामील झाली तेव्हा लढा उभा राहिला संघर्ष दिसला आणि मग राज्य निर्माण झाला बाळासाहेब ठाकरे पस्तीस वर्ष विरोधी पक्षामध्ये संघर्ष केला निवडणुका लढल्या निवडणुका हरत गेली पण आंदोलन संघर्ष सरकार सरकारविरोधी आवाज हा प्रखर केला लोक येत गेले छत्रपती शिवाजी महाराजाप्रमाणे वातावरण निर्माण झालं आणि एक दिवस पंचावन्न आमदार निवडून आले आम्हाला धक्का बसला जिथे एक आमदार निवडून यायची असायची कधी गिरगावातून आला कधी परळपतनं आला कधी बाजगावातून आला याच्या पलीकडे कधी पारल्यातून आला पंचावन्न आमदार आम्ही निवडून आले आणि नवा मार्ग आपल्याला दिशा म्हणून आपण आज सत्तेची स्वप्न अजूनही पाहतो सत्ता येते सत्ता जाते पण या भागामधला जो शिवसैनिक आहे जो माणूस आहे हा मुळता लढवाई हा कष्टकरी आणि या कष्ट करायला आपण आपल्याशी जोपर्यंत बांधून ठेवत नाही तोपर्यंत आपला पक्ष वाढणार हा सुखवस्तू लोकांचा भाग असेल काही प्रमाणात पण फार जाऊन पहा या भागातला माणूस कष्ट करतो मार्केटला जा बरोबर जायकाड मार्केटला नवे मुंबईच्या मार्केटला सकाळपासून तुम्हाला याच भागातला माणूस कष्ट करताना दिसेल संघर्ष करताना दिसेल आणि आजही मुंबईमध्ये मराठी माणूस जो दिसतोय तो या भागामध्ये दिसतो आजही मुंबईमध्ये मराठी माणसाचं अस्तित्व जर कोणता असेल तर जुन्नर मंचर बरं पट्टा तिथे आम्हाला मग फुल आमचा मनोज फुलाच्या मार्केट मध्ये सगळं आपले तुमचेच लोक आहेत ना तिथे मराठी आवाज ऐकायला येतोय बायकाड्याच्या बाजारात मराठी आवाज ऐकायला येतोय नवी मुंबईच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मराठी जो आहे त्या भागातला साताऱ्यापासून हा ऐकायला येतोय मराठी पण टिकवण्याचं काम या भागानं केलेलं आहे मुंबई आपल्या हातात ठेवण्याचं काम या भागाने केलेलं आहे आणि या भागामध्ये जे शिवसेनेचा झेंडा फडकला नाही तर कसं होत सगळ्यात आधी मी यासाठी अगदी काय राजकीय बासटँड नाही करणार सगळं नंतर भूमिका काय पण पक्ष आपला उभा राहिला उभा राहण्यापेक्षा विखुरलेली माणसं गोळा केली आज आपण सगळे विखुरले सगळ्यांच्या मनामध्ये आजही बाळासाहेब ठाकरे आहेत दुसरं काही नाही त्यांना गोळा कर आणि त्यांना एकत्र राहण्यासाठी ती प्रेरणा द्यावी लागते की पदाधिकारी एक आहे आमच्यामध्ये मतभेद नाही आहे ही एक भावना आपण देणार सकाळी पत्रकार परिषदेत सांगितलं अजित पवार एकनाथ शिंदे हे काय नेते नाही आहेत मला बरं सांगते नेते शरद पवार एकनाथ शिंदे नेता नाही नेते उद्धव ठाकरे साहेबच आहेत एकनाथ शिंदेच्या पक्षाचा प्रमुख अमित शहा अजित पवारच्या पक्षाचा प्रमुख सुद्धा अमित शाह लक्षात द्या हे दोन्ही पक्ष अमित शहा चालवतो दिल्लीत बसून तो व्यापारी आहे तो व्यापारी आहे त्याला मुंबई गिळायची आहे त्याला मुंबईची धन आणि दौलत हवी आहे त्यासाठी सगळ्यात आधी त्याला इकडल्या मराठी माणसाला इकडल्या कष्ट करायला खतम करावा लागेल नाहीतर हा मराठी माणूस त्याच्या अंगावर जाईल म्हणून त्याने शिवसेना तोड म्हणून त्याने शरद त्या पक्ष फोडलेला आहे की दोन्ही पक्ष महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढणारे पक्ष होते हे आपण लोकांपर्यंत हा विषय विषय दिला पाहिजे की का हे होत आहे का हे झालंय आणि हा जो भाग आहे सगळा तो या दृष्टीनं अत्यंत सुपीक भाग आहे शिवसेनेचा भाडूक त्या डोंगरावर जिंकून येतात तीन वेळा निवडून आहेत तिथे मराठी माणूस आहे मग येतो आपल्याला मराठी माणूस अजूनही अजूनही मराठी माणसाच्या मनामध्ये आपल्याविषयी किलमिश नाही लक्षात घ्या तो आपल्याला बाळासाहेब ठाकरेंनाच मत देणार तो विसरलेला नाही आजही दादरला शिवसेनेचा आमदार आहे तिथे संघर्ष करावा लागला त्या जिथे मराठी टक्का आहे तिथे आजही शिवसेनेचा आमदार हा मोठ्या संख्येने निवडून आला विसरू लागला तेव्हा आज जुन्नरचे जे पदाधिकारी ते आपण जमवलेले आहात नंतर आपण मंचकला जाणार मला मी गमत सांगतो या संपूर्ण पट्ट्यामध्ये एक आमदार आपला खेळला आहे फार हट्टानं जागा मागून घेतली ही मिळत नाही म्हटलं आम्ही ती त्यासाठी आपण पुण्यातल्या काही जागांचा त्याग केला ती जागा निवडून आली ती का निवडून आली तर ती भावना माहिती ते या सगळ्या प्रक्रियेमध्ये तिथे सुद्धा शिवसेनेचा पाया हा भक्कम कार्यकर्ते कुठे हल्ले नाहीत जरी वर खाली लोक इकडे तिकडे गेले असले तरी उमेदवार नौखा होता पण सगळे शिवसैनिक पदाधिकारी एकत्र झाले आणि त्यांनी एक नाव दिलं त्याच्या आधी आपण तिथे गेलो होतो आणि मी तेव्हा सांगितलो होतं ते एका संघर्षाच्या काळामध्ये पुढल्या वेळेला काय झालं तरी खेडचा आमदार शिवसेने जात असेल आणि ती जागा आपण आता मी सांगतोय दोन हजार एकोणतीस ला जुन्नरचा आमदार हा शिवसेनेचा एका एका जागेची लढाई आपण करायची एकोणतीस फार दूर आहे असं मी मानतच नाही मुळात निवडणूक झालेलीच नाही असं मी मानतो <laughs> पुढे आले निवडणूक ठीक निवडणूक होती काय झाली ही निवडणूक नाही अखाड्यामध्ये पुष्टी झालीच नाहीये बरं का हे काहीच झालेलं नाही त्याच्यामुळे ही निवडणूक झालेली नाही खरी निवडणूक दोन हजार एकोणतीस ला असेल आणि माझे शब्द लिहून ठेवा तेव्हा दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा अजिबात नसणार आहे या देशाचं भाग्य बदल आणि हे सगळे राहू की नष्ट होणार या महाराष्ट्राचं सुद्धा भाग्य, भाग्य बदलताना अशा प्रकारची राज्य फार काय टिकत नाही औरंगजेब आला अफजल खान आला शाहिस्ते खान आला हल्ला करायला तात्पुरते राज्य निजामाचं राज्य याच राज्य त्याचं नाही पण शेवटी टिकलं ते छत्रपती शिवाजी महाराजांचं आज आपण नुसत्या टाळ्या वाजवू नका दोन हजार एकोणतीस चा एक संघर्षाची ठिणगी मनामध्ये मध्ये आणि मग पदाधिकारी प्रत्येक नियुक्ती व्हायला पाहिजे आणि ती पक्षाची व्हायला पाहिजे माझी नाही जो पक्ष वाढवेल आणि ज्याच्यामध्ये संघर्ष करण्याची मनगटत आणि मनात ठिणगे तो पदाधिकारी पद वगैरे नंतर काळा चौघात मिळत जाते मला आहे आणि मला पुढला काही काळ विरोधी पक्षामध्ये घालवायचा मजा असते ज्याला विरोधी पक्षात काम करण्याची चटक लागली माझ्यासारख्या माणसाला तोट मी बरं <laughs> आहे आता जग आपल्याकडे पाच असं लढणाऱ्या माणसाच <laughs> लढणारा माणूस हा हिरो असतो हा जगभरातला इतिहास तुम्ही पहा मग महात्मा गांधी असतील लोकमान्य टिळक असतील बाळासाहेब ठाकरे असतील आचार्य अत्रे असतील लुथर किंग असेल जे गवेरा असेल केस्ट्रो असेल नेल्सन मंडेला असेल लढणाऱ्याच कौतुक जग <laughs> करत कारण तू विरोधी पक्षात तो ते कोणी सत्तेत नव्हतं आणि आज त्यांची इतिहासाच्या पानावर त्यांची नावं आहेत सावरकर असे सत्तेत नव्हते पण आजही आम्ही त्यांची नावं घेऊन दत्तांजी साळवे असतील बावनराव माडिक असतील लढत राहतो त्यांची नावं घेतली आणि त्यांच्यामुळे नंतर आली आपल्या तुम्हाला त्यांनी ज्या आपल्या आयुष्याची कुर्बानी केली अख्खं जीवन त्याच्या पक्षासाठी घालवलं त्यातून ही सत्ता आज आपल्याला दिसते आणि आता आपल्याला सत्तेत जायचं आहे सत्तेत जायचं आहे जरूर सत्तेत पण आपल्या सत्तेत आता सत्तेसाठी नको तात्वार सत्ते भारतीय जनता पक्षासारखा फडतूस पक्षबळावरती सत्ता आणण्याच्या भाषण करतो आणि जो शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा नेता आपल्याला लाभला सेनापती आपल्याला लाभला आणि आपण असे मान भरून बसायच बाहेर पडलं पाहिजे घडलं पाहिजे यासाठी महाराष्ट्रामध्ये ज्या जागा भविष्यामध्ये आपल्याला जिंकायच्या आहेत आणि आपली ताकद दाखवायची आहे त्याच्यामध्ये जुन्नार हे पहिला क्रमांक तरी तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे जुन्नर जिंकायचं आणि जिंकण्याच्या ईर्षेने जर कामाला लागला तर जिल्हा परिषद विधानसभेपर्यंत दोन हजार एकोणतीस आपण काय अजित ला का सोनं लागले शरद सोनवण्याला काय लागलं त्या नावा सोना असेल पण त्या सोनं त्याला सोनं लागले बदनाम माणूस आमची चाळीस हजार मध्ये त्याला गेली आहे ती पहिली बाहेर का त्यांनी आपले ऋण मान्य केले पाहिजे तो ज्या पद्धतीने शिंदे गटात सामील झाला हे विसरू नका तो अपक्ष राहिला असता त्याला एकट माफ केला असता पण तो ज्या मस्तीमध्ये हा माणूस शिंदे गटात सामील झाला हे आपल्याला आव्हान आहे आणि हा माणूस परत विधानसभेत दिसता कामा नाही हा सुद्धा आपण घेतला आणि म्हणून या आजच्या बैठकीत मी पुन्हा येईल बैलगाड्या शर्यतीला ज्या विरुद्ध आज पाऊस आहे चांगलं आहे ठीक आहे यानिमित्तानं सगळ्यांना घडता आलं आणि कुंडली बैठक ह्याच्यापेक्षा मोठी करा काहीच नाही ठीक आहे धन्यवाद जय महाराष्ट्र <laughs> बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखतो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका